प्रभाग क्रमांक-33 मधील हजारो महिला उज्जैनच्या श्री महाकालेश्वराच्या दर्शनासाठी विशेष रेल्वे गाडीतून रवाना. शिवसैनिक व युवा उद्योजक संदीप मते पाटील यांचे कार्य आधुनिक काळातील श्रावणबाळाच्या रूपातलेच. शिवसेना फायरब्रँड नेत्या सुषमाताई अंधारे यांचे प्रतिपादन. याची देही याची डोळा, महिला यात्रेकरू अक्षरशः भारावल्या. उज्जैन यात्रेचा प्रारंभ पुण्यातील खडकी रेल्वे स्टेशनवरून होणार असल्याने दुपारनंतर रेल्वे स्टेशनवर हजारो महिला यात्रेकरू, तरुण कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. संदीप मते यांच्यासारखे हे तरुण उमदं व्यक्तिमत्व आणि हा शिवसैनिक कार्यकर्ता आलेल्या प्रत्येक यात्रेकरू महिलेला, यात्रेत सहभागी होत असलेल्या व्यक्तीला, आपल्या कार्यकर्त्याला तुम्ही प्रवासात स्वतःची काळजी घ्या, काही अडचण निर्माण झाली तर लगेचच मला स्वयंसेवकाला सांगा, तुमची गैरसोय होणार नाही याची पुरेपूर आम्ही काळजी घेऊ, तुम्ही प्रवासात शेवटपर्यंत एकमेकांना सहकार्य करा, आपसात समन्वय राखा अशा सूचना देत ते आपुलकीने प्रत्येकाची विचारपूस करत होते. संदीप मते यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले नेते, पदाधिकारी व त्यांचा मित्रपरिवार संदीपच्या या कार्याचे कौतुक करत असतात महिला अक्षरशः भारावून गेल्याचे पाहावयास मिळाले.
मेरा नाम ज्योति कार्तिक पिल्ले है। मैं भाऊ के साथ उज्जैन की ट्रिप कर रही हूँ और मुझे बहुत उत्सुकता है जाने की और मेरे सभी दोस्त और मेरे सभी फ्रेंड्स हमारे साथ आ रहे भाऊ के साथ। उन्होंने बहुत अच्छे से कार्यक्रम किया है और हमको बहुत अच्छा लग रहा है कि उनके साथ जाए हम, और हम कभी जा नहीं पाते थे वहाँ पर, वो हमको लेकर जा रहे, उसकी भी हमको बहुत उनसे बहुत अपेक्षा है कि और भी वो हमारे ट्रिप्स कराए और हम उनको बहुमत से जिता के लेकर आए। ऐसे मैं लेडीज़ से भी अपेक्षा करूँगी और मुझे बहुत अच्छा लगा इनके साथ जाने के लिए।
माझे नाव वैशाली कोल्हे. लास्ट टाईमला संदीप मते सरांनी एक ट्रिप नेली होती, तेव्हा पण ती आम्ही अरेंज केली, म्हणजे अरेंज पण केली होती आणि अटेंड पण केली होती. खूप छान मॅनेजमेंट होतं, त्यामुळे आम्ही ह्या विचार न करता ही सुद्धा ट्रिप आम्ही मिस नाही करत आहे आणि सगळे निघालो आहोत उज्जैन.
त्यांचं मॅनेजमेंट खूप छान आहे आणि आम्हाला ना खात्रीशीर वाटतं की आमची गैरसोय होणार नाही कुठेही आणि खूप छान करतात सगळं. त्यामुळे आम्ही बिंदास निघालेलो आणि घरच्यांनी पण सोडलेलं आहे रिलॅक्समध्ये कोल्हेवाडीतून, खडकवासला कोल्हेवाडीतून. त्यांच्या मतदारसंघ संदीप भाऊ मतेंनी, Sandip_Patilbuva_Mate त्यांनी केलेली. मागच्या वेळेसही केली होती त्यांनी, तुळजापूर, अक्कलकोट आणि पंढरपूर तिकडची केली होती. त्यावेळेस पण होतं, ती पण 2 दिवसांची होती. त्यावेळेस पण सगळं मॅनेजमेंट वगैरे खूप छान होतं त्यांचं.
माझं नाव अनिता जिग्नेश नेवासकर. आम्हाला छान वाटलं संदीप मतेंनी ट्रिप काढल्याबद्दल. पहिली पण ट्रिप खूप छान केली होती आयोजन, कोल्हापूर, तुळजापूर छान केली होती, बरं वाटलं. आता सगळेजणी एवढ्या महिला चालल्या, ते खूप उत्सुक आहेत की उज्जैनला जाण्यासाठी, त्यांना आतुरतेने वाट बघतात की कधी जाते ते म्हणून.
मी लक्ष्मण तांदळे, युवा लहुजी संघर्ष सेना संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. आज आमच्या खडकवासला मतदारसंघातील पुणे महापालिकेच्या वार्ड क्रमांक 33मधून आमच्या सर्वांचे लाडके नेते संदीप पाटील बुवा मते पाटील यांनी उज्जैन ट्रिप जी काढली आज, ती खरोखर एक समाधानकारक आहे. आणि ज्या लहान मुलांना किंवा महिलांना उज्जैन हे माहिती पण नव्हतं, पण ते यांच्या संदीप पाटील बुवा यांच्या माध्यमातून आज ते देवदर्शन मिळतंय, हे खरोखर ते फार मोठं भाग्य आहे.
शिवसेनेचे उपतालुका प्रमुख म्हणून त्यांनी योग्य रीतीने त्यांची जबाबदारी पार पडलेली आहे. हा जो आत्ता जो हा यात्रेचा कार्यक्रम ठेवलेला आहे, ह्याच्यामध्ये सामाजिक, धार्मिक, त्याच्याबरोबर सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांनासुद्धा यात्रा करण्यासाठी कुणी नेत नाही, तर गोरगरिबांचे आशीर्वाद त्यांच्या मागे असेच कायम राहो अशी माझ्या कोंढरे गावाच्या वतीने तसेच आमच्या सर्व नातेवाईक मंडळ मित्रमंडळींच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि यात्रा अशी परिपूर्ण आणि आनंदमयी हो अशी मी त्यांना एक शुभेच्छा देतो सर्व यात्रेकरांना.
हे माझं फर्स्ट ट्रिप आहे आणि मी पहिल्यांदा एकटी चालली एवढं लांब आणि मला खूप छान वाटतं आणि माझा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे. मी कोणालाच इथे ओळखत नाही, पण आता ओळख करून घेणार आणि खूप छान ट्रिप होणार आहे.
संघातील सर्व किरकटवाडी असो, शिवणे असो, नांदेड असो, या ठिकाणी ज्या आमचे हे शिवसेनेचे मान्यवर संदीप भाऊ मते हे खरंच हिरिरीने काम करतायत. आणि या दृष्टीने विचार केला की माता भगिनींना ज्या आर्थिक परिस्थितीनुसार ज्यांना दर्शन घडू शकत नाही त्यांनी या ठिकाणी संदीप भाऊ यांनी त्या महिलांना दर्शन घडवून देत आहे. आणि हीच खरी एक चांगली बाब आहे की ज्यांना हे जाणंच होणार नाही आहे. आपण देवाच्या मस आता आमच्या या खडकवासला देवस्थानच्या वतीने त्यांच्या सगळं वारकरी संप्रदाय त्यांच्याच पाठीशी आहे, हे 100% ठाम करून सांगतोय. आणि हा माणूस हा सर्व समाजाशी एकरूप आहे. मी त्यांनी लहानपणापासून ह्या माणसाने आपल्या ह्या जीवनाला वाहून घेतलंय की आपण काहीतरी कार्य करावं आणि हे कार्य हे संदीप भाऊशिवाय होणार नाही, कुणाच्या या माणसाशिवाय कुणाकच होणार नाही आहे.
शकुंतला रोहिदास कोल्हे संदीप मतेच्या ट्रिपमध्ये चाललेली आहे. चांगली ट्रिप काढलेली आहे. आम्ही पहिलं बी गेलेलो आहे त्यांच्या ट्रिपमध्ये. चांगली सुविधा चांगली आहे, सगळं चांगलं आहे. राहणार ना, राहणार ना, संदीप भावांच्या पाठीमागे राहणार ना.
आमचे संदीप काका उज्जैनला घेऊन चालले आहेत. संदीप काकांना सपोर्ट लाईक करा.
आमचे संदीप काका आम्हाला उज्जैनला नेणार आहे. त्यांना सपोर्ट करा आणि लाईक करा.
उत्तमनगर भाऊ पहिल्यापासून शिवसेनेमध्ये काम करत आहेत, त्यांना पहिल्यापासून मी ओळखतो. त्यांनी या माध्यमातून जे महाकालेश्वर दर्शन यात्रा काढलेले ती खरंच नावन्याजोगे आहे. आमदार रमेश भाऊ आंधळेनंतर एवढी लांबची ट्रिप आपल्या भागामध्ये माझ्या माहिती तरी कोणी काढलेली नाही आणि पहिल्यांदा ट्रिपला आहे. गावातल्या महिला वगैरे आहेत, नातेवाईक आहेत, तरी आत्ता भाऊ तुमच्या अगोदर मी जवळ एक तास अगोदर इथं आहे. महिलांच्या चेहऱ्यावर इतके हास्य आहे, म्हणजे आनंदित आहेत सगळ्या. तरी मी या उत्तम ग्रामस्थांच्या वतीने, महिला भगिनींच्या वतीने मी या यात्रेनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो.
नमस्ते. संदीप भाऊंनी छान आयोजन केलेलं आहे ट्रिपचं आणि आम्ही कोंढवे धावडे उत्तमनगरमधून आलेलो आहे. महिलांचा चांगला प्रतिसाद आहे. बोला.
संदीप भाऊ त्यांनी जे काम केले ना उज्जैन यात्रेचं, ते खूप छान केलेलं आहे. तर बहुसंख्येने महिला इथं जमा झालेल्या आहेत. मी उत्तमनगरवरून आलेली आहे. तर त्यांच्या म्हणजे काही कार्यामुळे आम्हाला महाकालेश्वरचं दर्शन होणार आहे, त्यासाठी आम्ही सगळे खूप आनंदी आहोत.
धन्यवाद. मी मालती ज्ञानेश्वर हगवणे. संदीप भाऊनी हे जे ट्रीप काढली आहे ती आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, त्याच्यामुळं संदीप भाऊंचा आम्ही धन्यवाद, आभार.
आम्ही संदीप भाऊ पाटील बुवा मते पाटील यांच्याकडनं आज उज्जैन यात्रेसाठी निघालो आहोत. त्यांनी महिलांची योग्य प्रकारे सेवा केलेली आहे आणि महिलांची खूप काळजी घेत आहेत. ते चांगल्या प्रकारे सेवा देत आहेत आणि त्यांचे मनापासून धन्यवाद, आभार आणि आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
मी राजू मते. आमच्या गावाला कैलासवासी आमदार नामदेवराव मते यांच्यानंतर जे गावाला शांत, संयमी आणि आदर्श आणि प्रेरणादायी असं व्यक्तिमत्व मिळालेलं आहे ते संदीप भाऊ यांच्या रूपाने. संदीप भाऊ त्यांनी ही आता यात्रा काढलेली आहे, ती कुठल्याही निवडणुकीचं माध्यम नाही. याच्यापूर्वी त्यांनी अनेक वर्षापासून ते यात्रा काढत आलेले आहेत आणि गावातील आणि आसपासच्या परिसरातील सर्व महिला आणि वयोवृद्ध लोकांसाठी त्यांनी अनेक देवदर्शन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनेक सामाजिक उपक्रम राबवून आमच्या गावाला यांनी आज एक नवीन पर्व तयार करून दिलेला आहे. मी या यात्रेच्या निमित्ताने मी संदीप भाऊ यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि सर्व आमचे गावातील आसपासच्या परिसरातील जे काही माता भगिनी आहेत यांना मी या ठिकाणी प्रवासासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.